उदाहरण पहिले, दोन क्रमागत समसंख्यांचा लसावी 144 आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? दोन क्रमागत समसंख्यांचा गुणाकार बरोबर, आपल्याला एक सूत्र माहिती आहे, दोन क्रमागत समसंख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले 2. लसावी किती आपल्याकडे? 144 गुणिले 2 किती आले? बेचोक 8, बेचोक 8, बे एक बे. काय करायचं, या 288मध्येच एक ॲड करायचा, किती आले? 289. त्याचं स्क्वेअर रूट घ्यायचं. 289चे स्क्वेअर रूट काय किंवा 289चे वर्गमूळ काय आहे किंवा 289 हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तर 17. ही आली मधली संख्या त्या दोन क्रमागत समसंख्येमधली. मग त्या दोन क्रमागत समसंख्या काय आल्या? 16 आणि 18. दोन क्रमागत समसंख्यांचा लसावी 480 आहे, तर त्या संख्यांची बेरीज किती? आपल्याला माहिती आहे दोन क्रमागत समसंख्यांचा गुणाकार बरोबर काय? लसावी गुणिले 2. लसावी काय आहे मग? 480 गुणिले 2 किती? बे शून्य शून्य, बे बे आठ सोळा, चला एक, बे चौक आठ आणि एक नऊ, 960. 908मध्येच 960मध्येच प्लस एक करायचं, किती आले? 961. मग 961चे वर्गमूळ काय आहे? 31. 31. 961चे वर्गमूळ काय? 31. 31 ही विषम संख्या आली त्या दोन क्रमांक समसंख्येमधली मधली संख्या. मग त्या दोन क्रमवार समसंख्या काय आल्या? 30 आणि 32. मग त्यांची बेरीज काय आली? 30 आणि 32 62. ही आली त्यांची बेरीज. उदाहरण तिसरे, दोन क्रमांक समसंख्यांचा गुणाकार 1224 आहे, तर लसावी किती? आपल्याला माहिती आहे त्या दोन संख्यांचा गुणाकार किती बरोबर लसावी गुणिले मसावी. आता आपल्याला लसावी गुणिले 2. आता आपल्याला त्यांनी गुणाकार दिलेला आहे, तो किती आहे? 1224 बरोबर लसावी. हा 2 लसावीला गुणाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय होईल? भागाकारात जाईल. ठीक आहे, 1224 भागिले 2 किती? बेसक 12, बे एक बे, बे दुने 4, 612 काय आला मग आपला लसावी. उदाहरण चौथे, दोन क्रमांकात विषम संख्यांचा लसावी 783 आहे, तर त्या विषम संख्या कोणत्या? दोन क्रमांकात विषम संख्यांचा लसावी बरोबर त्या दोन विषम संख्यांचा गुणाकार. ठीक आहे, लसावी काय आला आपला? 783. म्हणजे त्या दोन संख्येचा गुणाकार पण काय येईल आपला? 783. 783मध्ये एक प्लसच करायचा. ठीक आहे, काय आली आपली संख्या? 784. 784चे आपल्याला वर्गमूळ काढायचे. अशी संख्या शोधायची जिचा वर्ग 784 असेल. कोणती संख्या अशी?
तर 28. ठीक आहे, मग 28 ही समसंख्या आली म्हणजे मधली संख्या आली, तर त्या दोन क्रमवार विषम संख्या काय असतील मग 27 आणि 29 या आल्या त्या दोन क्रमवार विषम संख्या. उदाहरण पाचवे, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी 2303 आहे, तर त्या संख्येची बेरीज किती? आपल्याला माहिती आहे दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी बरोबर त्या दोन क्रमवार विषम संख्येचा काय असतो, गुणाकारच असतो. इथे लसावी त्यांनी आपले किती दिले 2303, म्हणजे त्या दोन संख्या क्रमवार विषम संख्येचा गुणाकार काय येईल 2303च. याच्यामध्ये एक ॲड करायचं, किती आले आपलं उत्तर 2304. 2304चे आपल्याला आता वर्गमूळ काढायचे किंवा अशी संख्या शोधायची जिचा वर्ग 2304 असेल. मग कोणत्या संख्येचा वर्ग आहे 2304? ठीक आहे, तर कसं शोधणार आपण? एकक स्थानी 4 आहे, एकक स्थानी 4 हा कोणत्या संख्येचा वर्ग म्हणजे कोणत्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी 4 येऊ शकतो? ज्या संख्येच्या एकक स्थानी 2 आणि 8 असेल त्या. ठीक आहे, मग आता आधीचा अंक शोधायचा आपल्याला. आता आपण वर्गमूळ काढतोय म्हणून शेवटचे दोन घर सोडून द्यायचे. आधीचे जेवढे घर उरले त्या संख्येच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या शोधायची. किती अंक उरले? 23 उरले. 23च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती? तर 16. 16 हा कशाचा वर्ग आहे? 4. म्हणून इथे या दोन्ही ठिकाणी 4 लिहून घ्यायचा. मग बघायचं या दोघांपैकी कोणत्या संख्येचा वर्ग 2304 आहे. आता इथे 48 आहे म्हणजे ॲप्रॉक्सिमेटली 50 घ्या आणि इथे 40 घेऊ शकता. 40चा वर्ग किती येईल? 1600 येईल. खूप अंतर वाटतंय. 50चा वर्ग काय येईल? 2500 येईल. जवळजवळ वाटतंय म्हणजे 100% 2304 ही 48ची वर्गसंख्या असणार. म्हणजे 48 काय आली आपली? ती मधली संख्या. मग त्या दोन विषम संख्या काय येतील? 47 आणि 49. आपल्याला त्या दोन संख्येची बेरीज विचारली आहे. 9 आणि 7 किती? 16, हातचाला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9, 96 आली आपल्या त्या दोन संख्येची बेरीज.